ಬೆಳಗಾವಿ ತಾಲೂಕಿನ ಮನ್ನೂರು ಗ್ರಾಮದ ಕನ್ನಡ ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಾಲೆಯ ಸಹಯೋಗದೊಂದಿಗೆ ರೋಟರಿ ಕ್ಲಬ್ ಆಫ್ ಬೆಳಗಾವಿ ದರ್ಪಣದ ವತಿಯಿಂದ ಸಾಕ್ಷರತಾ ಜಾಗೃತಿ ಅಭಿಯಾನವನ್ನು ಆಯೋಜಿಸಲಾಗಿತ್ತು ಆರಂಭದಲ್ಲಿ ಶಾಲಾ ಮಕ್ಕಳಿಂದ ಸಾಕ್ಷರತಾ ಫಲಕಗಳನ್ನು ಹಿಡಿದು ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಜಾಗೃತಿ ರ್ಯಾಲಿ ಹಮ್ಮಿಕೊಳ್ಳಲಾಯಿತು ರ್ಯಾಲಿಯ ಅಂತ್ಯ ಶಿವಾಜಿ ಚೌಕ್ನಲ್ಲಿ ನಡೆಯಿತು

आणि गाव दत्तकडल्यानं त्यांनी हेल्थ कॅम्प केलं त्या ठिकाणी दोन अडीचशे लोकांचं त्यांनी हेल्थ चेकअप केलं त्या ठिकाणी मेडिसिन त्यांनी प्रोव्हाइड केलं त्याच्यानंतर डोळ्याचे काही आय चेकअपचं काम त्यांनी केलं त्याच्यामध्ये एक दोन ऑपरेशन त्यांनी आमच्या काही गावातील दोन फ्री फ्रीसुद्धा करून दिलेत त्याच्यानंतर त्यांनी पाच सप्टेंबर शिक्षक दिनाच्या निमित्तानं आमच्या या भागातील शिक्षकांचा चांगल्या शिक्षकांचा गुणगौरव त्यांनी केला असे विविध कार्यक्रम त्यांनी समाजाच्या माध्यमातून करतात जिचा अर्जन आहे त्या ठिकाणी रोटरी क्लब ऑफ दर्पण आहे असं म्हटलं तर वावग होणार नाही ज्या ज्या ठिकाणी अडचण आहेत आपला देश पुढे जाण्यासाठी आपला देश कुठे थांबतोय त्याला पाठबळ देण्याचं कार्य हे मंडळ करत असते आणि असंच कार्य कार्यक्रमाचा अध्यक्ष डॉ स्मृती प्रधान अवरू मकलूंंदिगे संवाद नेडसी ओ दिना प्रियते यांना हेगे अभिवृद्धी पडसबेकू एंबुदरा कुरितो मार्गदर्शनवंना नेडित्रो ಚಿಕ್ ರೋಡ್ ಸ್ಕಿಟ್ ಮೂಲಕ ಅಭಿಯಾನಕ್ಕೆ ಅಂತಿಮ ತಲುಪಲಾಯಿತು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಮನ್ನೂರು ಗ್ರಾಮದ ಕನ್ನಡ ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಾಲೆಯ ಟ್ರಸ್ಟ್ಗಳು ಮುಖ್ಯೋಪಾಧ್ಯಾಯರು ಶಿಕ್ಷಕರು ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ರೋಟರಿ ಕ್ಲಬ್ನ ಸದಸ್ಯರು ಹಾಗೂ ಗ್ರಾಮದ ಜನರು ಹೆಚ್ಚಿನ ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿದ್ರು